नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे आरोग्य विभागाच्या संदर्भातली, कारण आरोग्य विभागाच्या क गटाची परीक्षा आज दोन सत्रांमध्ये होतीये, पण या परीक्षेमधला घोळ देखील काही संपण्याची चिन्ह नाहीयेत. बातमी काय आपण सविस्तर बघणार आहोत. पुण्यातल्या आबेदा इथल्या परीक्षा केंद्रावर दहाची वेळ देण्यात आली होती आणि तिथे पर्यवेक्षक आणि परीक्षा केंद्रावर प्रश्नपत्रिका पोहोचल्याच नाहीयेत अशी माहिती आता समोर आली आहे. परीक्षा केंद्रावर सुपरवायझर आले नसल्यानं विद्यार्थी संतापलेत आणि नाशिकमध्ये पेपरच्या आधीच गोंधळ झाल्याचं पाहायला मिळत आहे. इथे एका केंद्रावर कमी पेपर आले तर त्याच्यामुळे गोंधळ उडालेला होता. आपण दोन ठिकाणची दृश्य बघतोय. पुण्यातली एकीकडे ही दृश्य आहेत आणि दुसरी दृश्य आहेत नाशिकमधली. या आधी देखील आरोग्य विभागाच्या या विभागाची परीक्षा अशीच वादात सापडलेली होती अशासाठी, कारण दोन वेगवेगळ्या प्रकारची हॉल तिकीट आणि दोन वेगळ्या केंद्रांचा उल्लेख त्यावर होता. आणि आता पुन्हा एकदा नवीन घोळ समोर आलेला आहे, कारण परीक्षा केंद्रावर दहाची वेळ देण्यात आलेली होती, पण पर्यवेक्षक परीक्षा केंद्रावर प्रश्नपत्रिका देखील तिथे पोहोचलेल्या नव्हत्या, पर्यवेक्षकही तिथे उपस्थित नव्हते. त्यामुळे विद्यार्थ्यांना आणखीन एका नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. बातमी आता आपण सविस्तर बघतोय. महाराष्ट्र सरकारच्या आरोग्य विभागातल्या गट क प्रवर्गातल्या पदांसाठी आयोजित परीक्षेत गोंधळ झालाय. पुण्यातल्या परीक्षा केंद्रावर दहाची वेळ देण्यात आलेली असताना इथे पर्यवेक्षकही आले नव्हते आणि परीक्षा केंद्रावर प्रश्नपत्रिकाही पोहोचल्या नव्हत्या. सुपरवायझर आले नव्हते, त्यामुळे विद्यार्थी चांगलेच संतप्त झालेत. आपण दृश्य देखील बघितली आता याआधी की कशा रीतीनं इथे गोंधळ झाला होता आणि विद्यार्थ्यांनी आपला संताप देखील व्यक्त केलेला होता. याआधी देखील पूर्वनियोजन नीट नसल्यामुळे अशाच पद्धतीनं विद्यार्थ्यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागलं होतं आणि जर पुढची तारीख दिली आहे तर आता तरी या सगळ्या परीक्षा नीट होण्याचं होणं गरजेचं होतं, पण इथे देखील नियोजनाचा बोजवारा उडालाय अशीच चिन्ह सध्या इथे दिसतात. पुण्यातली ही स्थिती सध्या आपण बघतोय. त्याच्यामुळे पेपर जो सोडवण्यासाठी इतकी अपार मेहनत केली त्याच्यातही तो तिथे उपलब्धच नसल्याची बाब विद्यार्थ्यांना समोर आलेली आहे. अधिक माहिती घेणार आहोत वैभव सोनवणे, आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. वैभव, आत्ताची काय स्थिती?
आत्ताची ताजी स्थिती अशी आहे, शेवटचा पेपर जो आहे एक्झाम पेपर तो दहा वाजून चाळीस मिनिटांनी विद्यार्थ्यांना दिला आहे. म्हणजे एकूण नियोजनाच्या जवळपास चाळीस मिनिटं उशिरा हा ही प्रश्नपत्रिका जी आहे ती विद्यार्थ्यांना मिळाली. अत्यंत ढिसाळ आणि ढिसाळ नियोजन आणि सावळा गोंधळ जो आहे तो या परीक्षेमध्ये पाहायला मिळतोय. यापूर्वीच या विद्यार्थ्यांनी आधी ज्या तक्रारी केलेल्या होत्या, आठवडाभरापासून ज्या हॉल तिकीट्स मिळालेले होती, जी केंद्र मिळालेली होती, त्यातच इतका गोंधळ होता. त्यावरून ऐन परीक्षेच्या वेळेस काय होईल असा प्रश्न या विद्यार्थ्यांकडून विचारला जायचा. आणि पुन्हा काही जणांचं म्हणणं होतं या परीक्षा पुढे ढकलाव्यात, काही जणांचं म्हणणं होतं आता जशा होतील तशा घ्या, पण या परीक्षा घेऊन टाका.
कारण एकाच वेळी दोन वेगळे वेगळे पेपर ज्यांना द्यायचे होते अशा अनेक विद्यार्थ्यांची सुद्धा मोठी अडचण झाली. वेळा एकत्र आलेल्या होत्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आबेदा इनामदारमध्ये ही परीक्षा होत होती. मात्र प्रश्नपत्रिका जी आहे तीच वेळेवरती मिळाली नाही. पेपर जो आहे मुलांना तोच वेळेवरती मिळालेला नव्हता. जवळपास चाळीस मिनिटं ही परीक्षा जी आहे ती सुरू व्हायला उशीर झाला आणि त्यामुळे विद्यार्थी संतापलेले होते. त्यांनी पोलीस कंट्रोलला फोन केले, माध्यमांना फोन केले. अनेक बाहेरगावहून आलेले विद्यार्थी जे आहेत त्यांना नेमकं पेपर कधी मिळेल याबाबत काही माहिती मिळत नव्हती आणि कुणीही जबाबदार व्यक्ती जी आहे या कंपनीच्या वतीनं म्हणा किंवा शासनाची ती दिसून आलेली नाही. त्यानंतर अनेक फोटोज जे आहेत ते व्हायरल झाले. काही ठिकाणी टुरिस्ट कॅबमधून हे पेपर जे आहेत ते पाठवण्यात आले. कुठलाही शासकीय अधिकारी त्या पेपर बरोबर नव्हता. काही ठिकाणी पेपरच पोहोचलेले नव्हते. हे असे गोंधळ जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती झाले आणि विद्यार्थी या सगळ्यामुळे प्रचंड संतापलेले होते. याचं कारण एकीकडे अभ्यास करून ज्यासाठी इतकी मेहनत ते घेतात त्यावेळेसच ऐनवेळी हे असे गोंधळ होतात आणि विद्यार्थ्यांच्या निकालावर त्याचा मोठा परिणाम होतो.
हम्म.
त्यात अनेकदा भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात. या सगळ्या पार्श्वभूमीवरती बाहेरच्या बाहेरगावाहून आलेले विद्यार्थी जे आहेत त्यांची मोठी अडचण झालेली होती. पुण्यातल्या अनेक विद्यार्थ्यांना नागपूरची सेंटर्स मिळालेली होती आणि हे सगळं सहन करूनही विद्यार्थी परीक्षा केंद्रावरती पोहोचल्यावरती पेपरच त्यांना वेळेत मिळणार नसेल तर त्यांची मानसिकता आपण समजू शकतो. प्रचंड आक्रमक झालेले होते.
अगदी खरं आहे. आणि या मानसिकता म्हणजे आधी अभ्यास, त्याच्यानंतर प-, परीक्षेचा झालेला घोळ आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा या सगळ्या संतापानंतर पुन्हा स्थिर होऊन हा पेपर लिहिणं अशा मोठा त्रास या विद्यार्थ्यांना सहन करावा लागला. तब्बल चाळीस मिनिटं उशिरा त्यांना ही प्रश्नपत्रिका मिळालेली आहे. पुण्यातली ही स्थिती आपण
हे आबिदा इनामदार आबिदा इनामदार कॉलेज कॉलेजमध्ये आम्ही आहोत. बऱ्याच मुलांचं इथं हॉल तिकीट जनरेट म्हणजे हॉल तिकीटचा नंबर आहे, ह्या नंबर मिळालेला नाहीये.
दहा वाजून गेले पण अजून पेपर चालू झालेला नाही आहे आणि इथं कोणत्याच प्रकारचं नियोजन नाही आहे व्यवस्थित.
दहा वाजून गेले, आता राईट टाइम दहा वाजून दोन मिनिटं झालेले आहेत. अजून एवढी मुलं आहेत, सगळ्या मुलांना हे करा एकदा, सगळ्या मुलांना आतापर्यंत त्यांना सीट नंबर भेटत नाहीये, डायरेक्शन कोण देत नाहीये.
हे अजूनही बघू शकता तुम्ही, हे बघा पेपर आता सॉर्ट करत आहेत कुठं पाठवायचं तर.
विचारलं इथं एक्झामला, विचारल्यानंतर कुणीही गाईड करत नाही की बाबा हे आहे या पद्धतीने इथं जायचंय म्हणून. सगळे उडवाउडवीचे उत्तर देत आहेत.
पुण्यातली स्थिती आपण बघितली, विद्यार्थ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आपण बघितली. आता जाऊयात नाशिकमध्ये, कारण तिथे नेमकं काय झालं आपण बघणार आहोत. आरोग्य विभागाच्या तिथल्या परीक्षेआधी देखील गोंधळ झालाय, कारण इथल्या एका केंद्रावर कमी पेपर पोहोचले आणि त्याच्यामुळे गोंधळ उडालेला होता आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी इथे देखील स्पष्ट शब्दात आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. एकीकडे पेपर वेळेत पोहोचले नाहीत आणि एका ठिकाणी पेपर पोहोचले म्हणजे प्रश्नपत्रिका पोहोचल्या पण त्यांची संख्या पुरेशी नव्हती अशी बाब आता समोर आली आहे नाशिकमध्ये. त्यामुळे परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी याबद्दल देखील संताप व्यक्त केलाय. आपण बघतोय नाशिकमध्ये कशा रीतीने गोंधळाची परिस्थिती होती.
त्यामुळे विद्यार्थ्यांनी इथे देखील निषेध व्यक्त केला आहे. आधी देखील अशाच पद्धतीनं नियोजनाचा अभाव असल्यामुळे ही परीक्षा पुढे ढकलण्यात आली आणि आज जेव्हा परीक्षेचा दिवस आहे, दहा वाजता जेव्हा पेपर सुरू व्हायला हवा तेव्हा पुण्यात पेपरच पोहोचले नव्हते, पर्यवेक्षकच नव्हता. या दोन गोष्टी. आणि जर नाशिकचा विचार केला तर प्रश्नपत्रिका पोहोचल्या होत्या, पण त्या विद्यार्थ्यांच्या तुलनेत म्हणजे परीक्षार्थींच्या तुलनेत कमी होत्या. त्याच्यामुळे अशा गोंधळाला नाशिकमध्ये सुरुवात झाली. नाशिकमध्ये प्रश्नपत्रिका उशिरा पोहोचली, पुण्यामध्ये प्रश्नपत्रिका उशिरा पोहोचली होती आणि नाशिकमध्ये कमी प्रश्नपत्रिका पोहोचल्या, त्यामुळे विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीनं संताप व्यक्त केला. त्यामुळे आरोग्य विभागाच्या परीक्षेवर आधीच आपल्याला माहिती आहे ही परीक्षा वादात सापडलेली होती आणि आता पुन्हा जेव्हा ही परीक्षा होती तेव्हा देखील या नवीन वादाला सुरुवात झालेली आहे. लक्ष्मण घाटोळ यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. लक्ष्मण, यानंतर पुरेशा प्रश्नपत्रिका उपलब्ध होऊ शकल्या का आणि यावर काही उत्तर मिळू शकलं का त्यांच्या प्रश्नांवर?
नाशिकच्या गिरणारे परिसरामधील जे परीक्षा केंद्र आहे त्या ठिकाणी हा गोंधळ झालेला आहे. तब्बल दोन ते तीन तासानंतर या ठिकाणी पुरेशा प्रमाणामध्ये प्रश्नपत्रिका उपलब्ध झालेल्या आहे. मात्र या ठिकाणी आलेल्या परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी गोंधळ घातलेला आहे आणि या परीक्षा केंद्रांवरती ज्या प्रश्नपत्रिका उपलब्ध झाल्या त्या खाजगी वाहनामधून आल्या आणि त्या सीलबंद असाव्या, मात्र त्या सीलबंद नसल्याचाही आरोप या परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे या परीक्षा केंद्रावर अद्याप देखील गोंधळ कायम आहे. आणि घटनास्थळावरती पोलीस अधिकारी आणि आरोग्य विभागाचे काही अधिकारी देखील त्या ठिकाणी पोहोचलेले आहे. त्यांच्याकडून विद्यार्थ्यांची समजूत काढली जाते. विद्यार्थ्यांना जे दोन ते अडीच तास उशीर परीक्षेसाठी झालेला आहे तो वेळ वाढवून देण्याची देखील मुभा या विद्यार्थ्यांना देण्यात आलेली आहे. मात्र असं सगळं असलं तरी विद्यार्थ्यांकडनं जे काही आक्षेप घेण्यात आलेले आहे त्यामध्ये दोन महत्त्वाचे आक्षेप आहे, ज्यामध्ये या प्रश्नपत्रिका ज्या वाहनांमधून खाजगी वाहनांमधून आल्या ते कर्मचारी नेमके कोण होते, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे अधिकृतपणे I D card नव्हते आणि जी वाहनं त्या ठिकाणी परीक्षा प्रश्नपत्रिका घेऊन आल्या त्या वाहनं देखील खाजगी होती, कुठल्याही प्रकारची सरकारी वाहनं ती नव्हती, अशा प्रकारचे आक्षेप या विद्यार्थ्यांचे आहे.
हम्म
त्यामुळे या प्रकरणावरती आता अधिकारी काय निर्णय घेत आहे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र अधिकाऱ्यांकडनं वारंवार विद्यार्थ्यांना परीक्षेला बसण्याचं आवाहन केलं जातंय.
हम्म
जो वेळ वाया गेलेला आहे तो पुढची दोन अडीच तास जी आहे ती वाढवून देण्याची सूचना केली जाते. त्याचबरोबर.
बरोबर आहे, म्हणजे वेळ वाढवून दिल्याचं उत्तर त्यांना देता येत आहे, पण परीक्षा परीक्षेच्या ठिकाणी प्रश्नपत्रिका उशिरा का पोहोचल्या याचं मात्र उत्तर त्यांच्याकडे नाही. आपण बघतोय की नाशिकमधली ही स्थिती, केंद्रावर कमी प्रश्नपत्रिका पोहोचल्यामुळे विद्यार्थ्यांनी अशा रीतीनं संताप व्यक्त केला होता. दोन तासांपेक्षा अधिक काळानंतर ही परीक्षा सुरू झाली आणि त्याचबरोबर ज्या कारमधून या प्रश्नपत्रिका पोहोचल्या किंवा ती कार कोणती होती किंवा इथे ज्यांनी प्रश्नपत्रिका आणल्या ते कोण होते याविषयीचा देखील प्रश्न आता उपस्थित करण्यात आलाय.
आणि याच आरोग्य विभागाच्या नोकर भरतीच्या परीक्षेवरून राज्यात झालेल्या गोंधळावर आमदार गोपीचंद पडळकर यांनी जोरदार टीका केली आहे. बघूयात ते काय म्हणाले.
किती मुलांच्या भावनेशी खेळता, गरिबांच्या भावनेशी खेळता. याच्या पलीकडे आत्ताच परीक्षा परत चोवीस तारखेला आणि आता सुद्धा त्या पोरांची परीक्षा केंद्राला नीट त्यांचे हॉल तिकीट आले नाहीत. अनेक जणांचे हॉल तिकीट निघत नाही. मी तुम्हाला सांगतो, भविष्यामध्ये हा राजेश टोपे नावाचा आरोग्यमंत्री आहे ना, शो मला वाटतंय आर्थर रोडच्या जेलमध्येच कायमचा जाईल असं त्याचं वागणं एकंदरीत दिसतंय. कारण साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं म्हटल्यावर त्यांना हे उद्योग करावे लागतात.
आणि यानंतर एक ब्रेक घेऊन आपण इतरही बातम्यांसह पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त news eighteen lokmat. आणि आता आपण बातमी बघणार आहोत. लसीकरणामुळे कोरोनाचा धोका खूपच कमी होतो. मधुमेह किंवा रक्तदाबाचा त्रास असलेल्या पंजाब पंजाबमधल्या एका नर्सनं कोरोनाला यशस्वीरित्या मात दिली. नेटवर्क एटीन आणि फेडरल बँकेची मोहीम संजीवनी अ शॉट ऑफ लाईफनं या लसीकरणाचं महत्त्व नागरिकांना आता पटवून दिलंय. संजीवनीच्या पथकानं एन एम कलवंत कौर यांच्याशी अमृतसरमध्ये भेट घेतली. एक रिपोर्ट बघूयात.
अमृतसरच्या महल परिसरात ए एन एम म्हणून छप्पन्न वर्षीय कलवंत कौर काम करतात. फ्रंटलाईन आरोग्य कर्मचारी असलेल्या कलवंत यांनी कोरोना काळात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. कौर या कोरोना लसीकरणाचंही महत्त्वपूर्ण काम करतायत.
मेरे और मेरे परिवार ने सभी ने टीका ले लिया है और मैंने भी ले लिया है। मुझे सेकंड डोज भी लग गई है। अब इससे ये है फ़ायदा कि मुझे अभी कोरोना नहीं होगा, मैं बच सकती हूँ।
कौर या लसीकरणाबाबत नागरिकांच्या मनात असलेले गैरसमज दूर करण्यातही महत्त्वपूर्ण भूमिका बजावतायत.
लोग पूछते हैं हमें शुगर है, बी पी बढ़ता है, या कई लोग ऐसे भी हैं जो बोलते हैं कि हमें हार्ट की प्रॉब्लम है, हमें टीका लग सकता है कि नहीं लग सकता है। तो वैसे तो ऐसा कुछ भी नहीं है कि टीका नहीं लगना, सभी को लगता है। तो अगर इस किसकी ज़्यादा मुश्किल हो, जैसे किसी को एलर्जी हो, उसकी कोई वो हम डॉक्टर से पूछते हैं।
कलवंत कौर गेल्या तीन दशकांपासून जास्त काळ रुग्णसेवा करतायत. रुग्णसेवा बजावतानाच त्यांच्या कुटुंबियांनाही कोरोनाची लागण झालेली होती, पण लसीकरणाचं सुरक्षा कवच असल्यामुळे कोरोनासारख्या गंभीर आजाराला त्यांनी परतावून लावलं.
मेरे को शुगर की प्रॉब्लम है, शुगर की प्रॉब्लम के बावजूद भी मेरे को कोई मुश्किल नहीं आई।
उसका यही कारण है कि मेरे को दोनों टीके लगे थे और मेरे पति को नहीं लगे थे। मैं तो यही कहूँ, मैं यही सभी को उदाहरण देती हूँ कि मेरे को कुछ नहीं हुआ, मैं बिल्कुल ठीक ठाक हूँ। मेरे को कोरोना भी हुआ, मैं शुगर की मरीज भी थी, फिर भी मेरे को कुछ नहीं हुआ। जबकि मेरे पति उनकी अच्छी डाइट है, उनको कोई शुगर की प्रॉब्लम, कोई बीपी की प्रॉब्लम नहीं है, वो हॉकी के प्लेयर है, अच्छी डाइट खाते हैं, अपनी कसरत करते हैं, तो उनको फिर भी इतना उनका शरीर फिट था, फिर भी उनको बहुत सारी मुश्किलें आई।
अशा जीवघेण्या आजाराशी यशस्वी सामना केलेल्या कौर या सर्वांनाच आवर्जून लस घेण्याचं महत्त्व पटवून देत आहेत.
मेरे को बहुत अच्छा लगता है, अच्छा फील होता है कि मेरे को दोबारा ज़िंदगी मिली है, क्योंकि मैंने जिन जितने भी लोगों को देखा है और सुना भी है कि उनको शुगर थी और उनको कोरोना हो गया और बच नहीं पाया।
सॅनिटायझर हानिकारक आहेत का किंवा लसी तुमच्या डीएनएमध्ये बदल करतात का, लसीकरण झाल्यानंतर तुम्हाला कोरोनाची लागण होऊ शकतात का, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता तुमच्या फोनवर तुम्हाला मिळू शकणार आहेत. कारण नेटवर्क एटीन आणि फेडरल बँकेच्या कोविड नाईन्टीन विरुद्ध देशव्यापी लस मोहिमेचा जागृती मोहिमेचा एक भाग म्हणून Sanjeevani a shot of life Sanjeevani WhatsApp helpline सुरू करण्यात आली आहे. तुम्हाला केवळ seven nine double seven double seven three seven five three या क्रमांकावर तुमचे प्रश्न व्हॉट्सॲप करायचे आहेत आणि तुम्हाला त्याची उत्तरं त्वरित मिळणार आहेत. ही माहिती क्रॉस चेक केलेली असणार आहे. त्यामुळे वाट न पाहता कोरोना संदर्भातले तुमचे प्रश्न या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा आणि इथे तुम्हाला या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध होईल. यानंतर बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. जाताना महत्त्वाचं आवाहन, नाक आणि तोंड पूर्णपणे कव्हर होईल अशा रीतीनं मास्कचा वापर करा, जेणेकरून तुम्ही सुरक्षित राहू शकाल. बातम्यांच्या अपडेटसाठी आमच्या बुलेटिन तुम्ही पाहताच, पण त्याचबरोबर फेसबुक, ट्विटर आणि यूट्यूबमध्ये देखील आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा फक्त news eighteen lokmat.